नमस्कार, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन एक रेसिपी घेऊन आलेली आहे. ती म्हणजे कांद्याच्या पातीची dubak vadi आणि कांद्याच्या पातीचे mutthe. तर हे दोन्ही रेसिपी मी एकाच याच्यामध्ये व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे, कारण एकाच बॅटरपासून हे आपल्याला तयार करायचं आहे, वेगवेगळं काही तयार करायचं नाही आहे. तर ज्यांना dubak vadi खायची असेल ते dubak vadi खाऊ शकतात आणि ज्यांना mutthe खायचे असेल तर ते mutthe खाऊ शकतात. तर गावाकडे प्रत्येकाच्या घरी असे कांद्याची पात लावली जाते, कांदे लावले जातात शेतामध्ये किंवा मग असे वाडीमध्ये. तर प्रत्येकजण बरेचदा असे हे कांद्याच्या पातीचे mutthe आणि dubak vadi बनवत असतात. तर चला करूया आपण रेसिपीला सुरुवात. तर इथे मी कांद्याची पात ही घरचीच कांद्याची पात आहे. तर हे कांदे सगळे उकळून झाले होते. मी कांदे छान असे कापून घेतले, मोठे मोठे कांदे होते ते कापून घेतले आणि हे बघा, आणि आता फक्त हा पाला पाला जो आहे तो स्वच्छ करून धुवून घेतलेला आहे मी. हे सगळे कांदे जे आहेत ते घरचेच आहेत, पूर्ण पाला जो आहे तो. कांदे पण छान होतात असे घरीच. तर हे आता बारीक करून घेतलेले आहे, छान असे चिरून घेतलेले आहे बारीक बारीक. आणि याच्यामध्ये थोडंसं बेसन घालायचं आहे. आता हे बेसन आणि पीठ वगैरे तुम्ही कमी जास्त तुम्ही घालू शकता, काही असं प्रमाण नाही आहे. तर इथे मी एक अर्धा ते पाऊण प्लेट बेसन घातलेलं आहे आणि दीड प्लेट फक्त इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. फक्त दीडच प्लेट घातलेलं आहे, बाकीचं ते अर्धा प्लेट ते ठेवून दिले, ते नाही घालणार आहे. तर इथे थोडीशी हळद घालायची आहे, थोडीशी तिखट घातलेलं आहे इथे मी, आणि छान लागावं म्हणून इथे तीळसुद्धा टाकलेली आहे आणि थोडंसं ओवा घातलेला आहे. आणि आता मीठ घालायचं आहे चवीला. आणि इथे थोडंसं मी लसण, हिरवी मिरचीची पेस्ट आणि धने वगैरे इथे वाटून घेतलेले आहे. छान असे ओबडधोबड बारीक करून असं ठेचून घेतलेलं आहे, मिक्सरलाच वाटून घेतलेलं आहे हलकं दरदरीत. तर आता हे सगळं टाकून घ्यायचं आहे, म्हणून मी थोडंसं इथे तिखट कमी टाकलेलं आहे. तुम्ही आपल्या अनुसार तुम्ही जर इथे मिरची जर घालायची असेल तर मिरचीसुद्धा घालू शकता पूर्ण. आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर आता हे सगळं मिश्रण जे आहे ते मिक्स करून घेऊया आणि थोडंसं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असं घट्टसर पिसवून भिजवून घ्यायचं आहे. याला खूप जास्त असं पातळ भिजवायचं नाही, कारण आपल्याला याचे असे गोळे करायचे आहे, mutthe करायचे आहे म्हणून. तर असं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. खूप छान लागतात हे असे mutthe बघा, असं इतकं घट्टसर दाटसर आपण इथे तयार करून घेतलेलं आहे हे मिश्रण. आणि आता एक चाळणी घेतलेली आहे, चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि असं मु अशा हाताच्या मुठीने असे याला असं करून घ्यायचं आहे, आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणून हाताच्या मुठीने बांधल्या जातात म्हणून याला असे mutthe म्हणतात. तर हा गावाकडे बऱ्याच प्रमाणात पदार्थ केला जातो. लसणाच्या पाल्यासुद्धा करतात, कांद्याच्या पातीचे करतात. तर बऱ्याच प्रकारच्या अशा पाती असतात, तर त्यांचे हे mutthe केल्या जातात. लौकीचेसुद्धा केले जातात, खूप छान लागतात mutthe हे.
आणि लवकरसुद्धा होतात. बघा छोट्या मोठ्या आकारात मी करून घेतलेले आहे आणि हे जे थोडंसं पीठ ठेवलेलं आहे ते त्याच्या मी डुबकवड्या करून घेणार आहे. तर इथे मी एका कढईमध्ये पाणी ठेवलं होतं आणि चाळणीवर असं वाफेवर हे शिजवून घेणार आहे. अगदी पंधरा मिनिटामध्ये शिजतात. जोपर्यंत तिकडे mutthe शिजत आहे तोपर्यंत इथे आपण dubak vadi तयार करून घेऊया. तर थोडंसं एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल कडकडल्यानंतर थोडंसं जिरा, मोहरी, कढीपत्ता आणि कांद्याची पात घातलेली आहे. याच्यामध्ये खूप जास्त असं काही मसाले वगैरे घालायची गरज नाही पडत. असं साधं सोपं एकदम साधी सोपी भाजी आहे ही. तर कांदे कांद्याची पात मी टाकलेली आहे, तुम्ही वाळला कांदासुद्धा इथे टाकू शकता आणि थोडीशी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. तुम्हाला जर खूप मसाले खायची सवय असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता, पण साध्या सोप्या मसाल्यांमध्ये पण भाजी जी आहे ती छान अशी चवदार लागते आणि सेहत तब्येतीसाठी पण छानच असते. साधे एकदम मसाले, कमीत कमी मसाले खाणं हे तब्येतीसाठी आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. तर हे जिरं, लसण आणि आल्याची पेस्ट इथे झालेलीच आहे थोडीशी. आणि आता आपण इथे तिखट वगैरे टाकून घेऊया, हळद, तिखट, मीठ थोडंसं आपल्या चवीनुसार. तुम्ही इथे टमाटरची ग्रेव्हीसुद्धा टाकू शकता, पण काही आवश्यकता राहत नाही इथे, कारण कांद्याच्या पातीचं आहे म्हणून मी इथे टाकलेलं नाही आहे. आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि चवीला मीठ घातलेलं आहे. जर तुम्हाला टाकायची असेल टोमॅटो प्युरी तर तुम्ही टाकू शकता. आणि इथे पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढी भाजी तयार करायची आहे तेवढंच इथे पाणी घालून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वाटेल ही खूप पाणी जास्त झालं आहे आणि पातळ असा रस्सा होईल, तर अजिबात असं होणार नाही, कारण जे ते बेसन भिजवलेलं आहे ते त्याच्यामध्ये बेसन आहे, त्याच्यामुळे लगेचच थोड्या वेळाने भाजी थंड झाल्यानंतर आपोआपच रस्सा जो आहे तो ग्रेव्ही जी आहे ती घट्ट होईल. म्हणून इथे कोणताही असं मी मसाले जास्त टाकलेले नाही आहे, जेणेकरून खूप जास्त असं घट्ट हो होईल म्हणून. तर साधं सोपं आपले मसाले टाकलेले आहे इथे मी, तरी पण भाजी खूप छान होणार आहे. तर बघा आता याला उकळी येऊ द्यायची आहे आणि थोडंसं मी इथे गरम मसाला टाकून घेतलेला आहे, तुम्ही कोणताही मसाला टाकू शकता. तर हे मुठ्ठेसुद्धा झालेले आहे आणि आता मी गॅस बंद करून देते आणि थंड व्हायला ठेवते. तर बघा इकडे छान अशी उकळी आलेली आहे ह्या रश्श्याला. आणि आता हे जे पीठ आहे ते असे असे नखाने असे म्हणजे खोडून घ्यायचे आहे, छोटे छोटे याच्या वड्या टाकून घ्यायच्या याच्यामध्ये. खूप जास्त मोठ्या टाकायच्या नाही, छोट्या छोट्या आपल्या वडीच्या आकाराच्या टाकायच्या आहेत. संपूर्ण वड्या अशा टाकून घ्यायच्या आहे. अंदाजानेच पाणी टाकलं आहे मी, तुम्ही पाणी थोडंसं नंतर टाकू शकता. तर भाजीच्या म्हणजे पिठाच्या प्रमाणाने मी इथे पाणी टाक हे जे पाणी आहे ते रस्सा टाकलेला आहे, रस्सा केलेला आहे मी. खूप जास्त रस्सा नको आहे मला, म्हणून मी जास्त पाणी टाकलेलं नाही आहे. आणि बिलकुल असं त्या वड्यांना धक्का लावायचा नाही आणि हलकं हलकं असं याला फिरवून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे याच्यावर हा रस्सा सोडत जायचा आहे, म्हणजे छान अशी शिजले पाहिजे. अगदी पाच मिनिटामध्ये भाजी शिजते, जास्त वेळसुद्धा लागत नाही, झटपट देखील होते. आणि हे बघा mutthe पण छान असे झालेले आहेत आणि थंड व्हायला ठेवते आता मी. आणि ही भाजीसुद्धा मस्त अशी तयार झालेली आहे छान. बघा रस्सा आता दाटसर आलेला आहे आणि थंड झाल्यानंतर मग अजून दाट येतो.
तर बघा छान असं झालेली आहे आपली भाजी तयार आणि कोथिंबीरसुद्धा मी टाकून घेतलेला आहे. तर मस्त अशी चमचमीत आणि छान अशी तर रस्सेदार भाजी आपली इथे तयार झालेली आहे. एखाद्या वेळेस भाजी जर नसेल तर तुम्ही अशा प्रकारे भाजी तयार करून घेऊ शकता. बघा छान असं मी प्लेटमध्ये सुद्धा काढून दाखवत आहे तुम्हाला, किती छान अशी दिसते आणि खायला पण तेवढी सुंदर अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही एकाच साहित्यामध्ये दोन भाज्या तुम्ही दोन पदार्थ तुम्ही करू शकता. बघा किती सुंदर अशी टेम्पटिंग भाजी आपल्याला इथे तयार झालेली आहे. पोळीसोबत भातासोबत तुम्ही मस्त याचा आस्वाद घेऊ शकता. तर आता मी जे चाळणीमध्ये mutthe ठेवले होते मग थंड झाले ते थंड झाल्यानंतर मी थोडंसं एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी टाकायचं आहे याच्यामध्ये आणि जिरं मोहरी तडतडल्यानंतर इथे तुम्ही कढीपत्ता जो आहे तो घालायचा आहे आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या मी अशा लांब लांबच कट करून इथे टाकून घेतलेलं आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला इथे बाकी तिखट वगैरे घालायचं नाही आहे, कारण ऑलरेडी त्या मुठ्यांमध्ये तिखट वगैरे टाकलेलं आहे. जर जास्त टाकलं तिखट तर खूप जास्त तिखट होईल आणि खाऊन होणार नाही. तर थोडंसं फक्त मी इथे मिरच्या घातलेल्या आहेत छान अशा लागाव्या म्हणून तडका लावायसाठी आणि थोडंसं आता चवीला मिरची टाकली आहे म्हणून थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे चव अशी छान अशी चवदार होईल. ज्याप्रमाणे आपण ढोकळ्याला तडका लावतो त्याप्रमाणे थोडंसं इथे आपल्याला तडका तयार करून घ्यायचा आहे. बघा थोडंसं खूप जास्त असं मी तेल वगैरे टाकलेलं नाही आहे, तरी दोन पळी तेल टाकलेलं आहे इथे. आणि हे mutthe आहे तसे मोठे मोठे तुकडेच करून घेतलेले आहे. जर तुम्हाला बारीक मग एकदम मोकळं करायची असेल तर मग एकदम बारीक बारीक असं मोकळं मोकळं करायचं आणि ते सुद्धा मग तुम्ही असं फ्राय करू शकता याच्यामध्ये. पण मला हे असेच खायचे आहे मुठ्ठ्यासारखे म्हणून मुठ्ठेच तयार करायचे आहे म्हणून मी असे mutthe हे थोडे मोठे मोठेच कापून घेतलेले आहे. किंवा मग तुम्ही असं स्लाइस करून याला छान असं डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे असे फोडणी छान असे फोडणी देऊन दिले, तडका लावून घेतलेला आहे आणि मग थोडंसं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि खूप छान असे आपले mutthe असे तयार झालेले आहेत. तर एकाच बॅटरपासून आपण दोन पदार्थ इथे तयार केलेले आहे आणि तेही एकदम झटपट असे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.